संजीवनी अकॅडमी कोपरगावला NABET हे प्रमाणपत्र प्राप्त झालं आहे. National Board of Accreditation for Education and Training हे शाळेच्या गुणवत्तेच्या शासकीय मानांकनासाठी एक महत्त्वाचं प्रमाणपत्र समजलं जातं. संजीवनी ग्रुप ऑफ स्कूलच्या मॅनेजिंग डायरेक्टर डॉक्टर मनाली कोल्हे यांच्या अथक प्रयत्नातून संजीवनी अकॅडमी ही महाराष्ट्रातील एक अव्वल दर्जाचं शिक्षण पुरवणारी नामांकित शाळा बनली आहे. नॅबेटसारख्या अव्वल दर्जाचं नामांकन मिळवण्यासाठी संजीवनी अकॅडमीच्या प्राचार्य आणि शिक्षकांनी परिपूर्ण तयारी केली होती. संजीवनी अकॅडमीच्या NABET प्रमाणपत्र प्राप्तीच्या प्रक्रियेमध्ये शाळेच्या विविध निकषांचे मूल्यांकन केले गेले. यामध्ये शाळेच्या व्यवस्थापनाचे, शैक्षणिक गुणवत्तेचे, शिक्षकांच्या प्रशिक्षणाचे आणि शाळेतील सर्व संबंधित क्रियाकलापांचे मूल्यांकन करण्यात आले. यासाठी शाळेचे दोन मूल्यांकन करणारे अधिकारी लीना पिंपळे आणि ऋता जोशी यांनी शाळेचं मूल्यांकन केलं. NABET हे प्रमाणपत्र शाळांच्या गुणवत्ता आणि शासकीय प्रचलनाच्या ध्येयांच्या पूर्ततेसाठी महत्त्वपूर्ण आहे. यामुळे शाळेला उत्तम प्रशासनासह शालेय धोरणे, शाळेच्या प्रणालींचे प्रमाणन आणि शाळेतील शिक्षकांच्या क्षमता वाढवण्यासाठी सहकार्य मिळते. नॅबेटच्या प्रमाणनामुळे शाळेला अनेक फायदे होतात. यामध्ये शाळेच्या गुणवत्तेची ओळख होते, शालेय प्रशासनाची पद्धत सुधारते, शिक्षकांसाठी अधिक प्रशिक्षणाच्या संधी उपलब्ध होतात, विद्यार्थ्यांसाठी दर्जेदार शैक्षणिक वातावरण तयार होते, शाळेच्या विकासासाठी विविध संस्थांचं सहकार्य मिळतं. संपूर्ण भारतामध्ये केवळ काही शाळांनाच हे प्रमाणपत्र मिळाले आहे. संजीवनीच्या या यशामध्ये अकॅडमीच्या शिक्षिका आणि समन्वयक दीपाली बोर्डे, शाळेच्या प्रमुख प्राचार्य शैला दुबे यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. दरम्यान डॉक्टर मनाली कोल्हे, दीपाली बोर्डे आणि शैला दुबे यांनी याविषयी अधिक सांगितलं.
ओम साईराम. संजीवनी अकॅडमीच्या प्राचार्य शैला झुंजारराव मॅडम, आमच्या कमिटी इन्चार्ज दीपाली बोर्डे मॅडम, सर्व शिक्षक, पालक व विद्यार्थ्यांचे खूप खूप अभिनंदन, कारण क्वालिटी काउन्सिल ऑफ इंडियाचं NABET ॲक्रेडिटेशन आपल्या शाळेला प्राप्त झालं आहे. भारतामध्ये 15 लाख शाळांपैकी फक्त 0.5% शाळांना हे ॲक्रेडिटेशन मिळालेलं आहे आणि त्या यादीमध्ये आता संजीवनी अकॅडमी कोपरगावचं नाव घेतलं जाणार आहे. फक्त संजीवनीसाठीच नाही तर कोपरगावसाठी ही खूप अभिमानाची गोष्ट आहे. आमच्या कमिटी इन्चार्ज दीपाली बोर्डे मॅडम यांनी अथक परिश्रम घेतलेले आहेत, त्यामुळे त्यांचं विशेष कौतुक. जेव्हा NABET कमिटीने आपली स्कूल व्हिजिट केली, त्यांनी अनेक निकषांचा अभ्यास केला. त्यामध्ये आमचं अकॅडमिक्स आहे, इन्फ्रास्ट्रक्चर आहे, को करिक्युलर ॲक्टिव्हिटीज आहेत. विशेष कौतुक त्यांनी आमच्या USPचं केलं, म्हणजे आम्ही ॲक्टिव्हिटी बेस्ड लर्निंग जे आपल्या स्कूलमध्ये देतो, मुलांना एका खेळामेळीच्या वातावरणामध्ये आपण शिकवतो. त्याचबरोबर आम्ही इंटरनॅशनल एक्सपोजर जेव्हा मुलांना देतोय, संजीवनी युनिव्हर्सिटीचा जो आम्हाला गायडन्स मिळत असतो वेगवेगळ्या स्टाफचं, मग फॉरेन फॅकल्टीचं, ते करत असताना आपण आपले रूट्स म्हणजे ट्रेडिशनल व्हॅल्यूज हे आम्ही कधी विसरलेलो नाही आहे, ते आमच्या मुलांमध्ये आम्ही इम्पार्ट करत असतो.
आपल्या शाळेचं सातत्याने जो चांगला निकाल येत आहे, वेगवेगळ्या स्तरांवर आपले मुलं पारितोषिक मिळवत आहेत, ह्या सगळ्या बाबी त्यांनी पाहिल्या. आणि मला असं वाटतं की संजीवनी ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट्सचे चेअरमॅन आदरणीय दादा कोल्हे, आदरणीय अमितदादा कोल्हे यांच्या मार्गदर्शनामुळे आणि यांच्या सपोर्टमुळे आम्हाला हे NABET QCI प्राप्त झालेलं आहे. तर त्यांचे मी संजीवनी अकॅडमी टीमकडून खूप खूप धन्यवाद देऊ इच्छिते. पुढे देखील संजीवनी अकॅडमीची वाटचाल अशीच वेगाने सुरू राहील असं मी माझ्या पालकांना आश्वासन देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Hello everyone, I'm Dipali Borde, NABET Coordinator at Sanjeevani Academy, Kopargaon. Our school has proudly received a prestigious NABET accreditation. NABET is the vision of late President Dr. APJ Abdul Kalam to build a well-structured quality education. In our school, NABET has recognized a several school best practices, which including lush green campus, effective teaching learning processes, outstanding students' achievement across various domains, and unique system of monetary award for teachers and students both, fostering a truly positive and cohesive learning environment. I would like to express my deepest gratitude to esteemed management, Honorable Amit Kolhe sir and beloved Managing Director Manali Kolhe ma'am for placing their faith in me. Special thank to principal, dedicated teaching and non-teaching staff, supportive parents, and of course, wonderful student. Your kind support and cooperation made this achievement successful. It has been and truly enriching and learning experience for all of us. Thank you once again.
Namaskar, this is Mrs. Shaila Zunzar Rao, Principal of Sanjeevani Academy, Kopargaon. It gives me immense pride and joy to share a significant milestone in the journey of Sanjeevani Academy. Our school is now officially accredited by NABET, a recognition for quality in education, a recognition for excellence in academics. Our students are provided equal opportunities and platform to foster their skills like critical thinking, creativity, and building their character. At Sanjeevani Academy Kopargaon, we always upgrade ourselves, we accept the challenges, and we march towards one goal in one direction in a team. I think this credit, this achievement is a result, is a fruit of all our dedication and hard work from years and years.
I thank and congratulate all our students, parents and all stakeholders for their contribution in achieving this success, which we call as a grand success. My deepest gratitude to our Managing Director, who is our driving force, Dr. Manali Amit Kolhe ma'am, and our Managing Trustee, Honorable Amit Kolhe sir, for their unwavering support and trust in us. Let's celebrate this achievement and let's strive for even greater heights in upcoming years. Thank you.
Bureau report, S9 media, Kopargaon.